नमस्कार मंडळी, मी नेहा, neha's maharashtra vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण गाजराच्या हलव्याची अशी पौष्टिक असा हलवा करणार आहोत गाजराचा, पण तो आपण साखर न वापरता गुळाचा करणार आहोत आणि इथे आपण दुधाचा वापरसुद्धा जरासुद्धा केलेला नाही आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा की कशा प्रकारे हा हलवा झालेला आहे. कोणाला ओळखता पण येणार नाही की याच्यात आपण साखर ॲड केलेली नाही आहे. तर रेसिपीला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे आपण सातशे ग्रॅम सा किस घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी साल काढून घेतलं आहे. साल काढून झाल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मागचं आणि पुढाचं जे पुढचं जे टोक असतं ना गाजराचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बारीक किसणीवर चांगला किस करून घ्यायचा आहे. तर जाडबुडाची कढई गॅसवर तापायला ठेवायची. दोन चमचे साजूक तूप आपल्याला ॲड करायचं त्याच्यामध्ये आणि आपण बारीक किसलेलं जे गाजर आहे ते ॲड करायचं. जरी तुम्हाला दिसत असलं की गाजर असं भरपूर आहे, पण ते जेव्हा शिजतं ना, शिजून आकसून ना ते कमी होतं. तर आता पाच मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गाजर ना हलवता हलवताच ना आपल्याला त्याच्यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे आवश्यक असल्यास. तर इथे मी वरून दोन चमचे परत तूप टाकलं आहे. असे टोटल ना मी पोहे खायचे चार चमचे तूपाचा वापर इथे केलेला आहे. तर आता अशा प्रकारे ताट झाकून ठेवून आपल्याला गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर गाजर शिजवायला मला पंधरा मिनटं लागलेली आहेत. तर आता पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता गाजर अशा प्रकारे बारीक झा म्हणजे बारीक झालं आहे, आकसलं गेलेलं आहे, अर्धवट शिजलेला आहे गाजर. तर या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, गुळाची पावडर ॲड करायची आहे इथे. तर इथे मी एकशे तीस ग्रॅम गुळाची पावडर घेतलेली आहे. जर तुम्ही अख्खा गूळ घे चिरून घेणार असाल तर तुम्ही शंभर ग्रॅम किंवा एकशे दहा ग्रॅमच्या आसपास जरी गूळ घेतला तरीही चालू शकेल, तुमच्या आवडीप्रमाणे की तुम्हाला कितपत गोड गोडी पाहिजे गाजराच्या हलव्यासाठी. पण एकशे तीस ग्रॅम गुळाची पावडर अगदी योग्य आहे. तर आता गूळ टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि दोन दिवस ना मी दुधाची साय ना काढून ठेवली होती हलव्या हलवा करण्यासाठी, तर ती दुधाची सायच फक्त मी इथे वापरलेली आहे. आणि पा जे सा त्याला पाणी जे सुटतं ना हलव्याला, ते पाणी पूर्ण आकसून जाईपर्यंत आपल्याला ते गाजराचा हलवा हा हलवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला सर्वात शेवटी वेलची पावडर आणि आवडीप्रमाणे dryfruits घालून घ्यायचे आहे. या स्टेजला मी गॅस बंद करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर मी असं गार्निशिंग करून तुमच्यासमोर डिश सादर केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. हा खूप पौष्टिक असा गाजराचा हलवा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. याच्यामध्ये ना ओळखता पण येणार नाही कोणाला की आपण इथे साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. तर अशी ही भन्नाट रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर, तर नक्की करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.